महाराष्ट्रभर हे आंदोलन छेडलेलं आहे आणि त्यासाठी पूर्ण महाराष्ट्रातील सर्व मराठा समाज बांधव एकत्रित करून मुंबईला सर्व समाज, तरुण मंडळ, वृद्ध मंडळ, सर्व समाज मुंबईला घेऊन त्या ठिकाणी आरक्षणासाठी मोठा लढा मांडलेला होता आणि त्याला मोठा प्रतिसाद सर्व समाजाने सुद्धा दिलेला आहे. आणि यासाठी आणि शासनाने सुद्धा मोलाचं सहकार्य करून या तरुण मंडळाला सहकार्य केलं आणि या मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय शासनाने सुद्धा केलेला आहे. आणि ही विजयाची गुढी घेऊन संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे परत आपल्या जालना या गावी आलेले आहेत, म्हणून सर्व समाजाला आनंद झाला. आणि काही जे मटेरियल आहे, समाजासाठी दिलेलं मटेरियल उरलेलं, हे श्री क्षेत्र संस्थान नारायणगडावर दसरा मेळाव्यासाठी हे आणून दिलेलं आहे. हे सर्वांना आव्हान करण्यात येत आहे.
विदर्भातून.
आजची जी गाडी आलेली आहे ती विदर्भ लोणार या ठिकाणाहून टेम्पो आलेला आहे आणि आमच्या तरुण बांधवाने या ठिकाणी उतरण्यासाठी सुद्धा मोलाचं सहकार्य केलेलं आहे. आणि श्री क्षेत्र संस्थान नारायणगडाचं आव्हान आहे की आपण सुद्धा या विजयदशमीच्या दिवशी दसरा मेळाव्याला आव्हान करण्यात येत आहे की सर्वांनी या ठिकाणी दसरा मेळाव्यासाठी हजर होणे.
डन.